नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. थंडीचे दिवस चालू आहेत. थंडीच्या दिवसामध्ये ना काहीतरी चटपट असं खाण्याचं मन होतं, तर मी इथं तुमच्यासोबत बटाट्याची कुरकुरीत भजी याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर मी इथं मीडियम साईजचे 3 बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. आपल्याला याच्यावरचे साल काढून घ्यायचे बटाट्याचे आणि स्वच्छ पाण्याने धुवून हे पूर्णपणे आपल्याला कोरडे करून घ्यायचे, ओले अजिबात ठेवायचे नाहीत. ओले जर राहिले ना आपले बटाट्याचे चिप्स तर आपलं बेसन पीठ व्यवस्थित लागत नाही, आपले भजे पण इथं कुरकुरीत होत नाहीत. तर अशा पद्धतीने मी इथं बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत. इथं घेतलेलं आहे 1 वाटी बेसन पीठ आणि आता त्याच्यामध्ये घालून घ्यायची कट करून घेतलेली कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्यायची, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, एक चिमूटभर खता सोडा घालून घ्यायचा. खता सोड्याने आपले इथं बटाटा भजीत ना फुगतात. जिरा पावडर घालणार आहे थोडीशी, थोडंसं लाल तिखट घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्या आवश्यकतेनुसार घट पातळ इथं मळून घ्यायचं. इथं आपल्याला जास्त पातळ नाही करायचं, घट्टच ठेवायचं. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून छान याच्यात अजिबात आपल्याला घिटुळ्या ठेवायच्या नाहीत. याच्यामध्ये जर घिटुळ्या राहिल्या तर आपली बटाटा भजी इथं व्यवस्थित होणार नाही. तर अशा पद्धतीने इथं छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही याच्यामध्ये ना तांदळाचं पीठ जरी घातलं ना तरी चालेल, कारण की तांदळाच्या पिठाने ना इथं बटाटा भजी खूप कुरकुरीत आणि छान होते खायला. आणि नाही घातलं तरी पण चालतं, तरी पण आपली इथं भजी कुरकुरीतच होतात. मस्त असं आपलं इथं भज्याचं पीठ मळून झालेलं आहे. तर इथं आपण पातळ नाही बनवलं, घटच ठेवायचं आपल्याला इथं. आणि आता हे 15-20 मिनिटं आपल्याला भिजून द्यायचं. मी इथं अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं, तर आपण चेक करून पाहू इथं आपलं तेल गरम झालंय का. पहा इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. तर आपण बटाट्याची भजी सोडून घेऊ तेलामध्ये.
असे आपल्याला पलटी करून घ्यायचे. पहा किती मस्त असे टम्म फुगलेले आहेत बटाट्याची भजी. तुम्ही पण नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून पहा, तुम्हाला पण नक्की आवडतील आणि खायला पण खूप टेस्टी आणि मस्त लागतात अशा पद्धतीने जर बनवले. आता आपल्याला याचा कलर चेंज होईपर्यंत आणि आतमधले बटाटे पूर्णपणे शिजेपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचे. गॅस आपल्याला भजी सोडताना ना फुल नाही ठेवायचा, मिडियमच ठेवायचा, कारण की फुल गॅस जर ठेवला ना भजी सोडताना तर आपल्या इथं भजे व्यवस्थित तळल्या जात नाहीत, फक्त लालपणा येतो त्याला आणि आतमध्ये व्यवस्थित तळत नाहीत, त्यामुळे आपल्याला गॅस मिडियमच ठेवायचा. इथं मग कलर पण चेंज झालेला आहे आणि आपली भजी पण तयार झालेली आहेत. तर आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला झारीने काढून घ्यायचे, सर्व तेल निथळून घ्यायचं. मस्त असे इथं माझे बटाट्याचे भजे तयार झालेले आहेत आणि त्याच्यासोबत आपण मिरची सुद्धा तळलेली आहे खायला. आणि तुम्ही सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता, नाही तर तसे सुद्धा खाऊ शकता. पहा मस्त अशी माझी इथं बटाट्याची भजे तयार झालेले आहेत. कशी वाटली माझी रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक एक नक्की करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की एकदा बटाट्याची भजी बनवून पहा, तुम्हाला पण आवडेल खायला. पुन्हा भेटू असेच नवीन नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.